आदरणीय श्रीमती विमल घिगे मॅडम, माजी मुख्याध्यापिका, शाळा क्रमांक एक. आमच्या अंबरनाथ नगरपरिषदेच्या शाळा क्रमांक एक मध्ये तुम्ही केलेल्या अमूल्य योगदानाबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. नुकतेच तुमची नात कुमारी युवानी हिच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटून एक आदर्श उदाहरण घालून दिले. तुमच्या या कृतीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला, तो अवर्णनीय आहे. तुमच्या या प्रेमळ आणि उदार स्वभावाने आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आहे. एक माजी मुख्याध्यापिका म्हणून तुम्ही आजही आमच्या शाळेच्या विकासासाठी करत असलेल्या या प्रयत्नांबद्दल आम्ही तुमचे शतशः आभारी आहोत. तुमच्या या उदात्त कार्याबद्दल आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो आणि कुमारी युवानी हिला तिच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तिचे पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि यशाने भरलेले असो, हीच आमची सदिच्छा. तुमच्या प्रेमळ आणि प्रेरणादायी भेटीबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आपले नम्र श्री जयसिंग कातकर, प्रभारी मुख्याध्यापक, अंबरनाथ नगरपरिषद शाळा क्रमांक एक.